ओ मॅडम, ऐका की, मला गावाला जायचंय, मला चार दिवस सुट्टी द्या की. अगं तुला सुट्ट्या पाहिजेत मला मान्य आहे, पण साहेबाला डबा कोण देणार? साहेबाचा सकाळचा नाश्ता कोण देणार? साहेबाला चहा कोण देणार? साहेबाचे कपडे इस्त्री कोण करणार? साहेबाचे कपडे कोण धुणार? आणि साहेबाची सगळी कामं कोण करणार? अहो मॅडम, फक्त चारच दिवसाचा प्रश्न आहे की, द्या की सुट्टी. अगं ते तुझं सगळं खरं आहे ग, पण साहेबाला चहा, नाश्ता, पाणी, जेवण सगळं तुझ्या हातचं लागतंय, ते कोण देणार? बरं मग मॅडम, तुमची एवढीच अडचण असेल तर मी एक काम करू का? अं, साहेबांना सोबत घेऊन जाऊ का? ओ मॅडम, ऐका की, मला गावाला जायचंय, मला चार दिवस सुट्टी द्या की. अगं तुला सुट्ट्या पाहिजेत मला मान्य आहे, पण साहेबाला डबा कोण देणार? साहेबाचा सकाळचा नाश्ता कोण देणार? साहेबाला चहा कोण देणार? साहेबाचे कपडे इस्त्री कोण करणार? साहेबाचे कपडे कोण धुणार? आणि साहेबाची सगळी कामं कोण करणार?